काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री गोंदवलेकर महाराज यांचे काही श्रेष्ठ शिष्य या डॉक्टर वा रा अंतरकर लिखित चरित्रात्मक पुस्तकाचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकत आहोत. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास श्रींच्या एक अनुग्रहित भक्त सौ प्राची प्रमोद करंडे, राहणार लालबाग, बुऱ्हाणपूर, मध्य प्रदेश यांना श्रींचा आलेला अनुभव त्यांच्याच शब्दात कथन करणार आहे. प्राचीताई सांगतात, श्रीराम. श्री गोंदवलेकर महाराज यांचे सत्शिष्य खेडीघाट बडवाह येथील श्री श्रीराम महाराज यांचा अनुग्रह प्रसाद प्राप्त झाल्यापासून मला पारमार्थिक व प्रापंचिक असे खूप लहान मोठे अनुभव येत गेले. त्यातीलच एक सद्गुरूंच्या असीम भक्तवत्सलतेचा अनुभव मला आपल्याला सांगावयाचा आहे. माझ्या यजमानांची प्रायव्हेट नोकरी असल्याने त्यांना जेमतेम घर चालेल इतकाच पगार मिळत असे. कित्येक वेळा मला माझ्या खर्चाकरिता कोणाकडून तरी पैसे उसने घ्यावे लागत. तशातच माझ्यामध्ये आत्मविश्वासाची कमी असल्यामुळे मला बाहेर नोकरी करणे शक्य होत नव्हते. साधारण पंधरा वर्षांपूर्वीची ही गोष्ट आहे. पैशांची विवंचना नेहमीच असे. मनाच्या अशा खिन्न अवस्थेत असताना मी अगदी मनापासून सद्गुरू माऊलींची करुणा भाकत असे. एक दिवस संध्याकाळी मी माझे सद्गुरू श्री श्रीराम महाराज यांच्यासमोर जप करत बसले असताना सहजच मनात पुन्हा आर्थिक अडचणींचा विषय डोकावला व मी माऊलीला मनापासून आळवले. मी त्यांना म्हणाले, माऊली, आपण माझी व्यथा जाणताच. हे घर, हा संसार, हे सर्व आपले असून ते व्यवस्थित चालविण्याची जबाबदारी आपली आहे. मी असे बोलले मात्र क्षणात मला काही प्रेरणा झाली. आपण विविध कपड्यांच्या, विविध आकाराच्या, रंगाच्या कल्पक बॅगा व पर्स शिवून बघूया अशी कल्पना मला सुचली.
मी लगेच उठले व कसलाही अनुभव नसताना केवळ सद्गुरूंचे स्मरण करून बॅग शिवायला बसले व बॅग शिवून पूर्ण झाल्यावर सद्गुरूंना दाखवून त्यांच्या चरणी लावली. दुसऱ्या दिवशी ती बॅग मी सहजच आमच्या शेजारच्या ताईंना दाखविली असता त्यांना ती अतिशय आवडली व त्यांनी ती विकत देखील घेतली. अशा प्रकारे श्रीकृपेने दुसऱ्याच दिवशी माझ्या व्यवसायाचा श्रीगणेशा झाला. हळूहळू ओळखीपाळखीत माझ्या बॅग्ज व पर्स लोकांना आवडल्याने त्या विकल्या जाऊ लागल्या व मला हुरूप येऊ लागला. तेवढ्यात माझा अगदी अल्पसा परिचय असलेल्या एका ताईंनी आमच्या इथे असलेल्या मूलभूत सेवा केंद्र या सरकारी प्रशिक्षण संस्थेच्या मॅडमला माझे नाव सुचविल्यामुळे मला तेथून प्रशिक्षण देण्यासाठी बोलावणे आले. मी तिथे शिकवू शकेन का, याची मला प्रथम भीती वाटत होती. पण सद्गुरू माऊलींना प्रार्थना करून मी तिथे पोहोचले व मला तिथे प्रशिक्षक म्हणून जॉब मिळाला. एका वर्षात तीन तीन महिन्याच्या अशा तीन बॅचमध्ये मी शिकविले. तिथून मला चांगले उत्पन्न मिळाले. शिवाय माझी नवीन ओळख निर्माण झाली. मला मॅडम नावाचा सन्मान मिळाला. ताई, तुम्ही कुठे प्रशिक्षण घेतले, असे मला अनेकांनी विचारले असता माझ्या सद्गुरूंनी मला दिलेली ही भेट आहे, दैवी देणगी आहे असे मी सर्वांना सांगत असे. सध्या मला भरपूर काम देऊन श्रींनी माझी आर्थिक विवंचना पूर्णपणे नष्ट केली आहे. खरंच आपण खऱ्या तळमळीने व निष्ठेने आपला सर्व भार सद्गुरू माऊलींवर टाकला तर ते क्षणाचाही विलंब न करता आपल्यासाठी धावून आल्याशिवाय राहत नाहीत असा माझा अनुभव आहे. श्रीराम समर्थ. साधक हो, प्राचीताईंचे सद्गुरू श्री श्रीराम महाराज व सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज हे दोघेही एकरूपच असल्याची अनेक उदाहरणे आहेत. त्यामुळे ताईंनी श्रीराम महाराजांना मारलेली हाक मातृहृदयी श्री गोंदवलेकर महाराजांपर्यंत पोहोचणारच याबद्दल तीळमात्र शंका नाही. जेव्हा ताईंना संसार प्रपंचासाठी अत्यंत उपयोगी अशा धनाची चणचण भासू लागली तेव्हा ताईंनी त्यांचे सद्गुरू श्री श्रीराम महाराज यांना कळवळून हाक मारली व श्रीराम महाराजांनी ताईंची धनाची चिंता कायमचीच मिटविली. साधकांच्या दृष्टीने सुरुवातीचे हे असे प्रापंचिक अनुभव अत्यंत महत्त्वाचे असतात. कारण असे अनुभव त्यांची सद्गुरूंप्रतीची निष्ठा व प्रेम वाढवून हळूहळू त्यांना परमार्थाच्या खऱ्या अनुभवांकडे घेऊन जातात.
दृश्य जगातील धनदौलत ही नश्वर व क्षणभंगुर असून चिरंतन आनंद व शाश्वत समाधान देऊ शकणार नाही याची जाणीव साधनप्रवासात भक्तांना हळूहळू होऊ लागते व सद्गुरूंनी दिलेले नाम हीच खरी शाश्वत संपत्ती आहे याचा त्यांना बोध होऊन संत मीराबाईंप्रमाणे पायो जी मैने रामरतन धन पायो अशी त्यांच्या मनाची अवस्था होऊ लागते. निरंतर हरीच्या नावाचा घोष व जयजयकार केल्याने भक्तांच्या हृदयात कोणत्याही प्रकारची चिंता राहत नाही. नारायणरूपी धनाचा साठा हृदयमंदिरात केलेला असल्याने त्यांना कशाचीही उणीव भासत नाही व भगवंताचे गोड नाम अखंड घेतल्याने व अविरत अनुसंधान सांभाळल्याने त्यांना सर्व सृष्टी गोविंद स्वरूपच दिसते. सर्वत्र गोविंदच भरलेला जाणवतो. सर्वत्र गोविंदाचेच पीक आलेले भासते व त्यामुळे जिकडे तिकडे आनंदी आनंदच अनुभवायला येतो. साधकांच्या मनाचे हेच दिव्य अवस्थांतर सुंदर शब्दात वर्णन करताना संतश्रेष्ठ तुकाराम महाराज म्हणतात. चिंता नाही गावी विष्णुदासांचिये घोष जयजयकार सदा. नारायण घरी साठविला धन अवघेची वाण तया पोटी. सवंग सकळा पुरे धणीवरी सेवावया नारी नर बाळा. तुका म्हणे येणे आनंदी आनंद गोविंदे गोविंदू पिकविला. श्रीराम समर्थ. साधक हो, आपल्यापैकी कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे असेच काही अनुभव आले असतील तर इतर साधकांचे श्री महाराजांवरील व त्यांचा प्राण असलेल्या नामावरील प्रेम वृद्धिंगत व्हावेत या पवित्र हेतूने आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनीलदादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.